हाय, आज आपण आलेलो आहे आमच्या आत्तीच्या गावी. तिच्या आत मी शेतात आलेले आहे. ही बघा, ही आहे हरभऱ्याची भाजी. तीन तीन पानं अशी खुडून घ्यायची असते. बघा, खूप छान भाजी आहे. ही लावण आहे केलेली, त्यांनी डोळा पद्धत केलेली आहे, कोंब आणून लावलेले आहेत. ही भाजी आहे. मका छानपैकी आलेला आहे. बघा, मग सर्व शेत दिसत आहे. छान पद्धतीने ते उगवलेलं आहे. कालव्याच्या पाण्यावर त्यांची शेती आहे. तुम्ही बघत आहात. ही मोहरीची भाजी घेतलेली आहे. बघा कशी छान आहे ही भाजी, फ्रेश ताजी ताजी ती आपण घेतलेली आहे. त्यानंतर आपण पोकळ्याची भाजी घेणार आहोत. बघू शकताय तुम्ही, शेतामध्ये त्यांच्या सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. बघा, ही आहे पोकळ्याची भाजी. आपण पोकळ्याची भाजी घेऊया. बघा, छान छान ताजी ताजी भाजी आपण करून खायची आहे आज घरी गेल्यानंतर. बघा, लाल पोकळा आहे, लाल पोकळा. बघा, असा आपण हा पोकळ्याची भाजी घ्यायची आहे. हे असतं आपल्या गावाकडच्या लोकांचं जीवन. शेतातले ताजे ताजे भाज्या आणून खायच्या. शेत किती छान आहे, तुम्ही बघू शकताय. सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत इथं. मेथीची, पोकळ्याची, हरभऱ्याची, सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. आता आपण मेथीची भाजी काढत आहोत. बघा कशी छान आहे, कोवळी कोवळी मोहरीसारखी भाजी आहे. बघा, अशी लुसलुशीत कोवळी कोवळी तुम्ही भाजी बघत आहात. ही मोहरीचा मोठा मोठा ढाळा आलेला आहे. ही मेथीची भाजी आता मी काढत आहे. बघा, हे असतं शेतकऱ्याचं असं, शेतातलं ताजं ताजं आणायचं आणि छानसं करून रात्री ताव मारायचा त्यावर. बघा, तुम्ही पण येताय का इकडे? बघा, मेथीची भाजी खूप खूप आहे इथं, भरपूर आहे. ती आज रात्री मी घेऊन घरी जाऊन करणार आहे. चला, तुम्ही पण येताय का बघा मेथीची भाजी खायला. मेथीची भाजी बघा छान छान. ही हरभऱ्याची भाजी, ही आहे मोहरीची भाजी आणि ही जास्त भली मोठी आहे पोकळ्याची भाजी. आणि आहे आमचा चाकवत. बघा कसा छान छान आहे, कवळा कवळा.